त्या शापवाणीचं भय अंतःकरणातून घालवायचं असेल तर शब्दानं निर्माण झालेल्या प्रश्नाला कृतीनं उत्तर देता येत नाही, त्याला शब्दानंच उत्तर द्यायचं असतं. म्हणून परमात्मा शब्द रूपामध्ये प्रविष्ट झाले आणि तेने वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरी. तिरोधायम प्र तिरोधाय प्रविष्टोयम श्रीमद भागवत आर्णवम. शब्दाला शब्दाने उत्तर असतं, शब्दाला कृतीनं उत्तर नसतं. जसा रोग तसं औषध. रोग जर आपल्याला कफाचा असेल तर औषध कफाचंच दिलं पाहिजे. वाताचं औषध देऊन कफ निवृत्त होणार नाही, पित्ताचं औषध देऊन कफ निवृत्त होणार नाही. आम्हाला जर अंगामध्ये ताप असेल तर पॅरासिटामॉल सारखी गोळी देऊनच ताप घालवता येतो, त्याला कॅन्सरच्या औषधाची गरज नसते. जसा रोग असतो तसं औषध द्यावं लागतं. जर प्रतिबंध शब्दरूपानं प्रकट झालेला आहे तर त्याला उत्तर सुद्धा शब्दरूपानच असलं पाहिजे. म्हणून परमात्मा शब्दरूपानं प्रकट झाले ते भागवत आहे. परमात्मा भिन्न भिन्न रूपानं प्रकट झाले, त्याच्यामध्ये भागवत शब्दरूप आविष्कार आहे परमात्म्याचा. यमुना म्हणजे तीर्थरूप आविष्कार आहे परमात्म्याचा. गोवर्धन म्हणजे परमात्म्याचा पृथ्वीरूप आविष्कार आहे. यमुना म्हणजे आपरूप आविष्कार आहे. परमात्मा भिन्न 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 रूपानं प्रकट झाले, त्याच्यात भगवान शब्द रूपानं जे प्रकट झाले त्याला भागवत असं म्हटलं गेलं. कारण माणसाच्या जीवनामध्ये जे बहुतांश प्रश्न निर्माण होतात, जे दुःख निर्माण होतं, ज्या समस्या निर्माण होतात, त्या शब्दाच्या आधारानंच निर्माण होतात. म्हणून उपनिषदांनी चिंतन करताना म्हटलं, वाचारंभणम विकारो नामधेयम मृत्तिका इत्येव सत्यम. विकार काय आहे? अरे वाणी हाच विकार आहे, वाचा हाच विकार आहे. मी आता किती उदाहरणं सांगू आपल्याला, आपण चिंतन करून बघा. उगे गंमत म्हणून सांगतो मी आपल्याला. एखादा मनुष्य जेव्हा काहीतरी चुकीचं वागतो, एखादा माणूस जेव्हा काहीतरी वेडवाकडं वागतो, गाढवासारखा वागतो, तेव्हा आपण गाढवासारखे वागलो याचं त्याला वाईट वाटत नाही. पण कुणीतरी त्याला काय गाढवासारखा वागलास रे, गाढव कुठला म्हणलं की वाईट वाटतं. विकार कशाने निर्माण झाला? कृतीनं निर्माण झाला नाही, शब्दानं निर्माण झाला.
आम्ही कस वागलो चुकीचे याचा माणसाला पश्चाताप नाहीये, पण कुणी जर आपल्याला गाढव म्हटलं तर वाईट वाटतं. अरे आपण वागलो गाढवासारखे याचा विचार नाही, तुम्ही गाढव म्हणलाच कसे मला? दुःख कशाने निर्माण झालं? कृतीनं झालं नाही, दुःख निर्माण झालं शब्दानं. माणसाच्या जीवनामध्ये निर्माण होणाऱ्या बहुतांश दुःखांचं स्वरूप हे शब्दरूप आहे. शब्दानं दुःख निर्माण होतं. तुम्ही मला त्यावेळेला तसं बोलला म्हणून असं झालं, त्यावेळेला तुम्ही तसं म्हणला होता. एखादा मनुष्य एखाद्याला गाढव म्हणतो म्हणून मोकळाही होतो, पण हा मनात ठेवतो त्यावेळेला नाही का दोन वर्षापूर्वी तिथं तुम्ही मला गाढव म्हणला होता, पुन्हा सांगतो नाही का त्यावेळेला तिथं चार वर्ष झाली बघा त्याला गाढव म्हणला होता तुम्ही मला, मी विसरलो नाही अजून. पुन्हा कुठेतरी सांगतो दहा वर्षापूर्वी त्या लग्नामध्ये मला गाढव म्हणला. अरे तो गाढव एकदा म्हणून मोकळा झाला, हा दहा वर्ष झाले स्वतःला गाढव म्हणून घेतोय. कुठून आलं हे दुःख? वाचारंभणम विकारो नामधेयम. मृत्तिका मृत्तिका इत्येव सत्यम सोडून द्या. आता श्वेतकेतूला उपदेश करताना उद्दालकांनी केलेलं हे चिंतन आहे उपनिषदामध्ये. पण त्यांनी सांगितलं अरे हे सगळे विकार निर्माण होतात ते वाचेने निर्माण होतात. वाचा माणसाला अधपतनाला नेते. माणूस बोलला की अधपतनाला जातो. आता हे किती सांगू मी आपल्याला. तुकोबारायांनी म्हणून म्हटलंय, व्हावया भिकारी हेची आम्हा कारण, अंतरोनी जन व्हावे दुरी, संबंध तुटावा शब्दाचाही स्पर्श, म्हणून आस मोकली. बोलणंच नको, नका मजपाशी वदो प्रपंचाचे विषयी, बोलूच नका माझ्याजवळ. न बोलता राहिलेला मनुष्य समाधानी आहे. वाचा निर्माण झाली त्रास देतेच. मनुष्य बोलला की काहीतरी घाण बोलतोच. तुकोबारायांचं वचन आहे. तोंड उघडलं की सरळ बोलणं नाहीच आहे. आपल्या मराठीत म्हण आहे, शुभ बोलणाऱ्या म्हणजे मांडवाला आग लागली. तुकोबारायांच्या अभंगावरून आलं हे. मांडवाच्या दारापुढे आणीला म्हातारा, म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड, समय न कळे काय उचित ये वेळे, तुका म्हणे खरा येथून या दूर करा. तुकोबारायांचा अभंगच आहे. माणूस सरळ बोलत नाही, घाण बोलायची सवय आहे, सरळ बोलता येत नाही. असं काहीतरी बोलणारा माणूस लग्नाला गेला. लग्नाला गेल्यानंतर तिथं त्याला लोकांनी सांगितलंय, पा तू तोंड उघडलंस की काहीतरी घाण बोलतोस, तू बोलू नकोस.
गप्प बस, लग्नाला आलास ना इथं खुर्चीत शांत बस बरं, अजिबात बोलू नको. तो म्हणला मांडव पेटला तरी बोलू नको का? अरे तू बोलू नको बाबा, तू कशाला तोंड उघडतोयस? तू बोलू नको, बोलू नको म्हणजे मांडव पेटला तरी बोलू नको का म्हणजे विचारायला काय? गप्प बस ना, तोंड उघडू नको, शांत बस. अक्षत येईल, अक्षत घे, मंगलाष्टक झाली, अक्षत टाक, जेवण कर, निघून जा, बोलू नको, काही बोलायचं नाही. तो म्हणला मला काय करायचंय, पिंडा एवढा भात खातो आणि मड्यासारखं पडून राहतो, मला काय करायचं? तेही सरळ नाही, माणसं सरळ बोलत नाहीत, बोललं की काहीतरी अपश. त्या कबीर महाराजांचं एक वचन आहे. कबीर महाराजांनी जीभ आणि दात या दोघांमधलं भांडण सांगितलं. ते जिभेचं आणि दाताचं एकदा भांडण झालं. कबीर महाराजांचे दोहा आहे. ते दात बत्तीस आहेत, ती जीभ एकटी आहे. ते या बत्तीस दातांनी त्या जिभेला घेरलं आणि त्या जिभेला सांगितलं, दंत कहे जीभ को. कबीर महाराज काय म्हणतात ऐका, दंत कहे जीभ को हम बत्तीस तुम अकेली माय. आम्ही बत्तीस जण आहोत आणि तू एकटी आहेस, लक्षात ठेव, आमच्या बत्तीस जणांच्या तावडीमध्ये तू सापडलीस. बरं हे काय आहे? ह्या दात हा शब्द आहे पुल्लिंगी आणि जीभ हा शब्द आहे स्त्रीलिंगी. बत्तीस पुरुषांच्या तावडीमध्ये एक स्त्री सापडली. दंत कहे जीभ को हम बत्तीस तुम अकेली माय, एक बार चबा जाऊं तो फिर वापस ना आए. आम्ही जर बत्तीस जणांनी तुला चावून टाकलं ना तर तुझं काही राहणार नाही, तुला पुन्हा येता येणार नाही. जीभ म्हणजे काय, पालीचं शेपूट नाही, आज तुटलं आणि उद्या आलं. जीभ गेली गेली, आम्ही जर तुला चावून टाकू तर तू पुन्हा येणार नाहीस. जिभेने ऐकून घेतलं, जीभ शांत बसली. दाताने तिला सांगितलं, कळलं ना, आम्ही तुला चावून टाकू तर परत येणार नाही, आम्ही बत्तीस जण आहोत. मग जिभेने त्यांना सांगितलं, जीभ कहे दंत को. मग जीभ त्या दातांना म्हणायला लागली, जीभ कहे दंत को तुम बत्तीस मैं अकेली माय. बरोबर आहे, तुम्ही बत्तीस जण आहे, मी एकटी आहे. जीभ कहे दंत को तुम बत्तीस मैं अकेली माय, एक बार टेढ़ी चलू तो बत्तीस के बत्तीस गिर जाए. पण मी जर एकदा वेडी वाकडी चालले कुणाच्या समोर तर बत्तीसच्या बत्तीसांना तो एका थोबाडीत मारून जमिनीवर आणेल. माणसं हे करतात. माणसाच्या जीवनामध्ये निर्माण होणारा विकार हा शब्दरूप विकार आहे. कृतीतून निर्माण होणारा विकार कृतीतून निर्माण होत नाही. आता अजून सूक्ष्म सांगतो थोडंसं. मनुष्य पाप करतो म्हणून तो पापी होतो असं नाही आहे. पापाचरण ही क्रिया तर घातक आहेच आहे, प्रश्न नाही. अज्ञान प्रमादादिकी प्राक्तनही सदोखी निंद्यत्वाच्या सर्व विखी खिळिले जे ज्ञानोबरायांनी म्हटलंय.
चोरी करणं पापच आहे, पाप आहे. दारू पिणं पाप आहे, खून करणं पाप आहे, मान्य आहे. पण मनुष्य जेव्हा एखादी कृती करतो तेव्हा त्या कृतीचं पाप माणसाला कधी लागतं? ते कृती केल्याने लागत नाही. जेव्हा ती कृती मी केली असं तो म्हणतो त्यावेळेला कृतीचं पाप त्याच्याकडे जातं. ज्ञानोबारायांनी चिंतन काय केलं? तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफलाचा अस्वादू यया दोहीचाही नाव बंधू कर्माचा की. कर्माचं बंधन कर्तृत्वाच्या अहंकारामध्ये आणि फलासक्तीमध्ये राहतं, कोणत्याही कर्माचं बंधन. म्हणून संस्कृतामध्ये म्हण आहे, आत्मकृतम पुण्यम व्रथान परिकीर्तयेत असं म्हणतात. आपण केलेलं कर्म, चांगलं कर्म माणसाने बोलून दाखवू नये, कारण बोलून दाखवलं की घात होतो. बोलून दाखवणं चांगलं नाही. चोरी केली पाप आहे, पण चोराला ज्या वेळेला मी केली असं वाटतं त्यावेळेला पाप आहे. जेव्हा तो मित्राजवळ, नातेवाईकांजवळ म्हणतो ना मीच उचलून आणलं, ते मी असं ते उच्चारलं की ते पाप त्याच्याकडे आलं. मला सांगा, चोरी करणं जर पाप असेल तर भगवान श्रीकृष्णांनी चोरी केली नाही? कबीर महाराजांनी चोरी केली नाही? केलीच ना. कबीर महाराजांची चोरी तर प्रसिद्ध आहे, त्यांना नाही पाप लागलं, भगवंताला नाही पाप लागलं. का नाही लागलं? कारण मी केलं हे म्हटलंच नाही. तिसरा अध्याय, चौथा अध्याय, ज्ञानोबारायांनी केलेलं चिंतन. ज्ञानोबाराय म्हणतात, मजचिस्तव जाहले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणीतले तो सुटला गा. मजचिस्तव जाहले परी म्या नाही केले, बोलायचं नाही. आत्मकृतम पुण्यम व्रथा न परिकीर्तयेत. आपण केलेलं बोलून दाखवायचं नाही, बोलून दाखवलं की वाया गेलं. मी भागवत ऐकून आलो, गेलं. मी भागवत करून आलो, गेलं. पुण्यकर्म बोलून दाखवायचं नाही, शांत. कारण बोलून दाखवण्यामध्ये त्याचा जो शब्दरूप आविष्कार होतो, त्याची जी शब्दाभिव्यक्ती होते, ती अभिव्यक्तीच याच्या पापाच्या पात्रतेला कारण ठरते. आणि एकदा तो शब्द पापाच्या पात्रतेला कारण ठरला की शब्दानं निर्माण झालेला प्रतिबंध हा कृतीनं कधीही निवृत्त होत नाही. याच्याकरता आपल्याकडे म्हणे कृष्णार्पण करा. यत करोषि यद अश्नासी यद जुहोसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पण. ते सगळं अर्जुना मला समर्पण कर.
म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, कर्मफळ ईश्वरी अर्पे. आम्ही केलेल्या कर्माचं फळ भगवंताला समर्पित करतो आहोत. म्हणून कृष्णार्पण म्हणायची सवय लागली पाहिजे. बायका नाही का, दूध उतू गेलं की उतू गेलेल्या दुधाला कृष्णार्पण, भांड्यातलं दूध कृष्णार्पण नाही, उतू गेलेलं कृष्णार्पण मस्तू असं नाही. शब्दानं निर्माण झालेला प्रतिबंध हा शब्दानच दूर करता येतो. कारण जसा रोग असेल तसं जर औषध ठेवायचं असेल तर स्वाभाविक आहे माणसाच्या जीवनामध्ये निर्माण झालेली बहुतांश दुःख शब्दानं निर्माण होतात. म्हणून या सगळ्या निर्माण झालेल्या दुःखावर एकमेव औषध आहे, ते म्हणजे भागवताचं श्रवण करा. कारण परमात्मा हा शब्दरूपानं भागवतामध्ये प्रकट झालेला आहे. शब्दरूप परमात्मा म्हणजे भागवत. म्हणून भागवतामध्ये जे दुसरा स्कंध साधन स्कंध आला त्याच्यामध्ये श्रवणाला महत्व जास्त दिलं. श्रवण करा, श्रवण करा. शमीक ऋषींनी शाप दिला नाही, शृंगीने शाप दिला, पण त्या शापाचं निराकरण झालं कशानं? शब्दानच झालं. शस्त्रास्त्रानं त्याचं निवारण झालं नाही. हातात तलवार घेऊन भगवंतानी परीक्षितीचं रक्षण केलं नाही. हातात काही घेऊन भगवान शुकाचार्यांनी परीक्षितीला मरणापासून वाचवलं नाही. आणि म्हणून भक्ताच्या रक्षणाकरता म्हणून भगवान शब्दरूपानं प्रकट झाले. हे शब्दरूपानं झालेलं भगवंताचं प्राकट्य म्हणजे भागवत आहे. भागवत शब्द भगवत प्रोक्त जे जे आहे ते ते भागवत म्हटलं जातं. जे जे भगवत प्रोक्त ते ते भागवत. भगवद्गीता भगवत प्रोक्त आहे, भागवतच आहे. मग भगवत प्रोक्त काय आहे? भगवान कोण? की जे शब्दरूपानं प्रकट झाले, ज्यांच्या मुखातून गीता प्रकट झाली, भगवान मुखातून आलं ते भगवान कोण? मग त्याच्याकरता भगवान शब्दाचा विचार करा. भगवान म्हणजे कोण, काय नाही, कसं, भग म्हणजे काय? ऐका यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ, म्हणून तो भगवंतो निसंगाचा सांगातू पार्था दत्तचित्तू होई आता. सहाव्या अध्यायात भगवंतांनी हे बोलून दाखवलं. विष्णू पुराणामध्ये आपण बारकाईने चिंतन केलं तर आपल्याला तेही दिसून येतं. भगवान या भग अशी संज्ञा आहे आणि भगवान कुणाला म्हणतात, भग अशी संज्ञा कुणाला दिली जाते?
भग म्हणजे काय? सहा गुण एकत्रित येणं त्याला भग असं म्हणतात. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सहा गुण एकत्रित आले की त्याला भग अशी संज्ञा येते. आणि या एकत्रित झालेल्या गुणांची ज्याला प्राप्ती होते त्याला भगवान असं म्हटलं जातं. लक्ष्मी ज्याला प्राप्त होते त्याला लक्ष्मीवान म्हणतात की नाही, तसं भग ज्याला प्राप्त झाले त्याला भगवान असं म्हणतात. विष्णू पुराणाने दोन पद्धतीनं भगवान शब्दाची व्युत्पत्ती आपल्याला सांगितली. ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशसः श्रियः वैराग्यस्य अथ मोक्षस्य षण्णाम भग इतिंगना, विष्णू पुराणात आलं. त्याचप्रमाणे विष्णू पुराणाने आणखीन एक भूमिका आपल्याला या संबंधामध्ये सांगितली. भगवान कुणाला म्हणतात? उत्पत्तींच विनाशंच भूतानाम अगतिम गतिम वेत्ति विद्याम अविद्यांच स वाच्यो भगवान इति. भगवान कुणाला म्हणतात? उत्पत्ती आणि विनाश, जगताची उत्पत्ती आणि जगताचा विनाश, भूतांची कर्म, भूतांची अकर्म, भूतांची सगळं, भूतांची गती आणि अगती, आणि जीवाचं ज्ञान आणि जीवाचं अज्ञान, हे सगळं जो जाणतो त्याला भगवान असं म्हटलं जातं. वेत्ती विद्याम अविद्यांच, तो विद्याही जाणतो अविद्याही जाणतो, त्याला भगवान असं म्हणा. आणि अशा भगवंताच्या मुखातून जे प्रकट झालं त्याला भागवत असं म्हणतात. भागवत शब्दाची व्युत्पत्ती आपल्याला थोड्याफार विचारानं अशा पद्धतीनं सांगता येते. असो, यामध्ये भागवतांनी आपल्याला जो उपदेश केला त्या उपदेशामध्ये उपदेशाची एक पद्धत आहे, उपदेशाची एक शैली आहे. आपण विचार असा करत होतो, भागवत दोन शैलीतून प्रकट झालं, एक भाषा शैली आहे आणि एक रचना शैली आहे. भाषा शैलीचा विचार करताना तीन भाषेमधून भागवताचं प्राकट्य आहे. कारण शैलीचा विचार करताना साहित्यशास्त्रामध्ये बऱ्याच शैली सांगितल्या. गौडी शैली वेगळी आहे, वैदर्भीय वेगळी आहे, पांचाली शैली वेगळी आहे, नागर शैली वेगळी आहे. ज्ञानोबारायांनी स्वतःनी नागर शैलीतून ज्ञानेश्वरी रचल्याचं स्वतः ज्ञानोबारायांनी पहिल्या अध्यायाच्या नमनामध्ये आपल्याला सांगितलं. नागर ही शैली आहे, पांचाली शैली आहे, वैदर्भी ही शैली आहे, गौडी ही शैली आहे. समास कसे लांबवायचे याच्यावरून शैली ठरत जाते. समाज समास जे असतात, आता समास सांगणे अवघडच आहे, जाऊ द्या काय करायचंय आपल्याला, पण हे जे समास असतात व्याकरणामध्ये येणारे, त्या समासाचा मोठेपणा म्हणजे व्यापकता आणि परिच्छिन्नता, मोठे मोठे समास आले, छोटे छोटे झाले की शैली बदलत जाते.
अशा वेगवेगळ्या शैली आहेत, पण भागवताची जी भाषा शैली आहे ती मात्र वेगळी आहे. भागवत तीन भाषेमध्ये बोलतं. एक भागवताची समाधी भाषा आहे, एक भागवताची परकीया भाषा आहे आणि तिसरी भागवताची लौकिकी भाषा आहे. हे प्रकार कुठून आले? असं आहे, हम्म वेदाच्या भाष्यामधून आपल्याला याचा विचार करता येतो. थोडंसं एक जाता जाता सांगतो. काय आहे, एखादा शब्द जेव्हा वापरला जातो तेव्हा त्या शब्दाच्या मागे तीन गुण, तीन भाव आणि तीन अधिकारी व्यक्त होत असतात. कुठलाही शब्द तुम्ही उच्चारून बघा, मी उदाहरणानं आपल्याला सांगतो. शब्द उच्चारला की शब्दाच्या मागे तीन भाव आहेत, तीन गुण आहेत आणि तीन अधिकारी त्या शब्दाच्या मागे उभे राहतात. मी उदाहरणाने आपल्याला सांगतो. अगदी थोडंसं वेगळ्या शब्दामध्ये जर आपल्याला सांगायचं झालं तर आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक या तीन संकल्पना तरी आपल्या कामा कानावरून गेलेल्या आहेत, एवढा आता डोळ्यासमोर ठेवा. नेत्र हा शब्द आहे, डोळा, नेत्र हा शब्द आहे. मी जेव्हा नेत्र असा शब्द उच्चारतो तेव्हा काय होतो त्याचा अर्थ? तेव्हा आधिभौतिक भावामध्ये हे नेत्र गोलक, कारण भूतापासून निर्माण झालेलं आहे. तेज नावाच्या महाभूतापासून डोळा नावाचा नावाचं इंद्रिय निर्माण झालं. डोळ्याला काय दिसतं? रूप दिसतं. त्यामुळे रूप आणि रूपाला पाहणारा डोळा हा ज्या महाभूतापासून निर्माण झाला ते महाभूत आहे तेज. तेजापासून निर्माण झाला डोळा. असा आहे, <clears throat> ज्या महाभूतापासून ज्या इंद्रियाची उत्पत्ती होत असते ते इंद्रिय त्याच महाभूतापासून निर्माण झालेल्या विषयाला ग्रहण करत असते, असा नियम आहे. म्हणजे तेज नावाच्या महाभूतापासून निर्माण झालेला डोळा हा आकाश नावाच्या महाभूतापासून निर्माण झालेल्या शब्दाला ग्रहण करत नाही. डोळ्याने वाचता येईल, डोळ्याने कोणी ऐकत नाही. ऐकावं कशाने लागतं? कानाने. मग कान नावाचं महाभूत, त्या कान नावाचं इंद्रिय त्याच महाभूतापासून निर्माण झालेलं असलं पाहिजे ज्या महाभूतापासून त्या कानाकडून ग्रहण केलेला शब्द निर्माण झाला. शब्द निर्माण झाला आकाशापासून, म्हणून कान निर्माण झाला आकाशापासून. आकाशापासून कान निर्माण झाला म्हणूनच आकाशापासून निर्माण झालेल्या शब्दाला तो ग्रहण करू शकतो. शब्द गुणकम आकाशम, तर्कसंग्रहामध्ये बघा आपण, तोही विचार सोडून द्या. नेत्र नावा नेत्र असा शब्द ज्या वेळेला मी उच्चारतो अधिभौतिकामध्ये त्याचा अर्थ होतो इंद्रिय गोलक.
आता या इंद्रियाचं दैवत कोणतं आहे? सूर्य. डोळ्याची देवता कोण आहे? सूर्य. मग सूर्य जर देवता असेल तर नेत्र या शब्दाचा आधी दैविकामध्ये अर्थ होतो सूर्य, आधिभौतिकामध्ये अर्थ होतो नेत्र गोलक, आधी दैविकामध्ये त्याचा अर्थ होतो सूर्य. आणि नेत्र असा शब्द ज्या वेळेला मी उच्चारतो त्या वेळेला अध्यात्मामध्ये त्याचा अर्थ होतो रूप तन्मात्रा. आता हे अवघडच आहे. ऐका, पंच ज्ञानेंद्रिय, पंचमहाभूत अधिक सत्वगुण, पंचमहाभूत आणि सत्वगुण हे एकत्रित आले की त्याच्यापासून ज्ञानेंद्रिय निर्माण होतं. पंचमहाभूत आणि रजोगुण हे एकत्रित आले की त्याच्यापासून कर्मेंद्रिय निर्माण होतं. आणि पंचमहाभूत आणि तमोगुण हे एकत्रित आले की त्याच्यापासून पंचतन्मात्रा, ज्याला आपण शब्दस्पर्श रूप रसगंध पंचविषय म्हणतो, त्यालाच पंचतन्मात्रा म्हणतात, हे निर्माण होतं. आध्यात्मिकामध्ये नेत्र शब्दाचा अर्थ आहे नुसता डोळा नाही, त्याचा अर्थ होतो रूप तन्मात्रा. अधिभौतिका मध्ये अर्थ होतो हे चामाचा डोळा. ज्ञानोबारायांनी म्हटलं ना, चामाचे डोळे दाविती, इंद्रिय गोडी लाविती, साच हे प्रतिती पुढी जया. अधिभौतिकामध्ये त्याचा अर्थ होतो. अधिदैविकामध्ये दैवत काय आहे त्याचं? सूर्य. म्हणून नेत्र शब्दाचा अर्थ होतो सूर्य. म्हणजे काय झालं, एक शब्द जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा त्याचे तीन भाव, तीन अधिकारी आणि तीन गुण त्याच्या ठिकाणी निर्माण होतात. तसं भागवताने जो विचार आपल्या समोर बोलून दाखवला, याच सिद्धांताला अनुसरून पुराणामध्ये, विशेषतः भागवत महापुराणामध्ये वेद मंत्राच्या आधारानं आपल्याला तीन पद्धतीची भाषा व्यक्त करता आली. एक समाधी भाषा, एक लौकिकी भाषा आणि तिसरी परकीय भाषा. या तीन भाषेमध्ये भागवत बोलतं. आता या तीन भाषा कशा आहेत तर अगदी ढोबळ सांगून थांबणार आहे. तीन भाषा. समाधी भाषा म्हणजे ज्या भाषेच्या श्रवणाला श्रोत्याची अपेक्षा नसते ती समाधी भाषा असते. जी भाषा कुणालाही समजून देण्याकरता व्यक्त झालेली नसते. समजून देण्याकरता व्यक्त झालेली नसल्यामुळे त्या भाषेमध्ये अलंकार नसतात, दृष्टांत नसतो, उदाहरण नसतं, कुणी ऐकणारं आहे का नाही याचाही विचार ज्या भाषेमध्ये केला जात नाही याला समाधी भाषा म्हणतात. लौकिकी भाषा मात्र कुणाच्या तरी ऐकणाऱ्याच्या सापेक्षत्वानं निर्माण झालेली असते, त्यामुळं त्या भाषेमध्ये अलंकार ठेवावे लागतात, दृष्टांत द्यावे लागतात, उपमा द्यावी लागते. हे केल्याने त्या समोरच्याला ते समजेल अशा भूमिकेमधून ते बोलावं लागतं, याला लौकिकी भाषा असं म्हणतात. आणि तिसरी जी भाषा सांगितली गेली ती भाषा याही पेक्षा वेगळी आहे, त्या भाषेला परकीय भाषा असं म्हणतात. या परकीय भाषेमध्ये त्या समाधी भाषेमध्ये काय असतं, आता हे ब्रह्मसूत्रामध्ये शास्त्र योनित्वात असं सूत्र आलंय. शास्त्र योनित्वात काही संकल्पना शास्त्रसिद्ध असतात, आपल्या मान्या न मान्यावरती अवलंबून नसतात. समाधी भाषेचा विचार साधारण तसा जाणार आहे. लौकिकी भाषेमध्ये काय होतं, वर्णन केलं जातं, ऐकणाऱ्यांनी ते समजून घ्यावं अशी अपेक्षा असते. त्या त्यामुळे त्याला जसं समजेल, त्याच्या अधिकारानुसार जसं समजवता येईल तसे दृष्टांताधिक योजना करून ते समजवावं लागतं. ही लौकिकी भाषा झाली. परकीय भाषेमध्ये काय होतं की ज्याच्यामध्ये कल्प, परलोक, तिथला आचार, तिथले विषय या संबंधातली चर्चा जिथं केली जाते त्याला परकीय भाषा असं म्हणतात. या तिन्ही भाषेमध्ये भागवत प्रकट झालं. एक, भागवताची रचना शैली याच्यापेक्षा वेगळी, ही भाषा शैली झाली. मी थोडक्यात बोललोय, विस्तार करणार नाही, पण रचना शैलीचा थोडासा विस्तार करणार. भागवताची रचना शैली याच्यापेक्षा वेगळी आहे. भागवताची जी रचना आहे ना, जे प्रतिपादन आहे ना, ते चार विभागामध्ये विभागलं गेलंय. भागवत आपण पहा, मी भागवताचा आकृतीबंध आपल्याला मांडून देतो, पण मी मांडतो असं नाही, टीकेमध्ये आलंय तिथलं सांगतो आपल्याला. भागवत जे प्रकट झालं, भागवताचं जे प्रतिपादन आहे ते चार प्रकारामध्ये, एक घटनात्मक, दोन उपदेशात्मक, तीन स्तुत्यात्मक आणि चार गीतात्मक, अशा चार पद्धतीनं भागवत प्रकट झाले. भागवताचा विचार करताना या चारच पद्धतीनं होतो. भागवत सांगितलं जातं घटना म्हणून, भागवत सांगितलं जातं उपदेश म्हणून, भागवत सांगितलं जातं भगवंताची स्तुती म्हणून, भागवत सांगितलं जातं काही गीतं सांगितली गेली म्हणून. मग त्याच्यामध्ये गोपीगीत आलं, आईलगीत आलं, वेणूगीत आलं, हंसगीत आलं, भिक्षुगीत आलं, ही सगळी गीतं त्याच्यामध्ये आली. हे गीतात्मक काही. अशा चार पद्धतीनं भागवताची प्रतिपादनाची शैली आहे. या प्रतिपादनाच्या शैलीमधून भागवतानी जो विचार प्रकट केलाय तो एकच केलाय. मी थोडंसं स्पष्ट सांगतो. घटने घटना घटनात्मक जो विचार आहे भागवतामधला तो कशा करताय, मन आणि बुद्धीला आकर्षित करून ते भगवत चरणाकडे लावण्याकरता घटना सांगितली गेली. मी उद्या बोलतोय या संबंधामध्ये, आता बोलत नाही, मी फक्त उल्लेख करून जातोय. घटनात्मक जो विचार आहे, ज्या घटना भागवतामध्ये आल्या कशा करता, भगवंतानी लोणी चोरलं, भगवंतानी हे केलं, भगवंतानी त्या राक्षसाला मारलं, कशा करता, आपल्या मन आणि बुद्धीला आकर्षित करून ते भगवंताच्या चरणाकडे लावावं याकरता घटना सांगितल्या गेल्या.
भागवतामध्ये उपदेश केला गेला तो अंतःकरण शुद्धी करता करता गेला केला गेला. भागवतामध्ये जी स्तुती गायल्या गेल्या त्या सात्विक प्रसंग सांगण्याकरता गायल्या गेल्या आणि भागवतामध्ये जी गीता मांडली गेली ती भावनांची अभिव्यक्ती करण्याकरता गायली गेली. या चार पद्धतीनं भागवतानी प्रतिपादन केलंय. याच्यातली घटना म्हणजे काय, उपदेश म्हणजे काय, स्तुती म्हणजे काय आणि गीता म्हणजे काय याचा थोडासा विचार करून भागवताच्या भागवताला आपल्याला विचाराला प्रारंभ करायचा आहे. हे भागवत काय आहे, कसं आहे, भागवत का ऐकावं याचा सामान्यत्वानं विचार मी आज केलाय. उद्या मात्र संध्याकाळी आपण जेव्हा भेटू त्यावेळेला या चार पद्धतीनं जे भागवत प्रकट झालंय या चारच पद्धतीनं का मांडायचं, या चार पद्धतीनंच भागवतानी का प्रतिपादन केलंय आणि या चार पद्धतीमध्ये वैलक्षण्य काय आहे, वेगळेपणा काय आहे, का असं भागवतानी केलं याची एक तार्किक आणि तात्विक संगती लावून दिली की भागवतामध्ये प्रवेश करायला आपण मोकळे होतो. त्या भागवताचा विचार उद्यापासून आपल्याला करायचा आहे. आज भागवत का ऐकायचं याचा जो विचार केला त्याचा शांतपणाने आपण मनन करा. कशा कशा करता आपण भागवत ऐकायचं आहे हे लक्षात घ्या आणि त्या दृष्टीनं उद्यापासून भागवत आपण ऐका. मलाही सांगायला त्यामुळे प्रेरणा मिळेल. आपल्या ऐकण्यामुळे माझं सांगणं मला सोयीचं होईल. मला सांगण्याचं जे काही समाधान मिळेल ते आपल्या ऐकण्यावर अवलंबून आहे. म्हणून हे भागवत आपण ऐका अशी सगळ्यांना प्रार्थना करतो. उद्या मात्र संध्याकाळी भेटू, त्यावेळेला भागवताच्या पुढच्या विचाराला प्रारंभ करतो. आत्तापुरते आपण इथे थांबू. थोडंसं भजन होईल, त्यानंतर आरती होईल आणि त्याच्यानंतर ज्या सूचना सांगितल्या जातील त्यानुसार आपण आपलं वर्तन ठेवावं. आत्तापुरते इथे थांबू.